नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मंडळी आपण झणझणीत असं फोडणीचं वरण किंवा तिखट वन वरण बनवणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुलच विसरू नका. तर चला तर जास्त वेळ न करता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी ते एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. हे डाळ मी विकतची वापरत आहे, तुम्ही या ठिकाणी घरची डाळ वा डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये आपण पाणी टाकणार आहे आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे आणि संपूर्ण पाणी या डाळीमधलं काढून घेणार आहे, कारण की आपण विकतची डाळ वापरली त्यामुळे थोडासा डस्ट असतो. त्यानंतर एक मोठ्या साईजचं टमाटर घ्यायचं आहे, त्याला मोठ्या मोठ्या आकारात छान कापून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची घ्यायची आहे, त्याला मंदातून कट करायचं आहे आणि त्यानंतर ते सुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. सोबतच आपल्याला एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी टाकायचं आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तीन शिट्ट्या आपल्याला याच्या काढायच्या आहे. तीन शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपली डाळ मस्त अशी शिजून तयार आहे. खूप छान बनते मंडळी, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हे तिखट वरण खायला सुद्धा अप्रतिम अशी टेस्ट लागते. तर बघा आपली डाळ छान अशी शिजून तयार आहे. त्यानंतर एक रई घ्यायची किंवा मॅशर घ्यायचं, त्यांनी आपल्याला हे डाळ छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर हो मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला स सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. त्यानंतर आपल्याला गॅसवर ठेवायची आहे कढई. कढईमध्ये टाकायचं आहे तेल. मी इथे थोडंसं साधं तेल टाकलं आणि सो थोडंसं सरसोचं तेल टाकलेलं आहे. सरसोचं तेल हे शरीरासाठी छान असतं, त्यामुळे मी रोजच्या डेलीच्या भाजीमध्ये यूज करते. त्यानंतर सोबतच आपण मोहरी टाकलेली आहे, सोबतच थोडंसं जिरंसुद्धा टाकून घ्या आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा खूप छान लागतात तिखट वरणामध्ये, त्यामुळे तुम्ही नक्की ॲड करा. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. कढीपत्ता टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे, जो की आपल्याला एक मोठ्या साईजचा कांदा घ्यायचा आणि त्याला बारीक बारीक छान मस्त असं कट करून घ्यायचं आणि कांदासुद्धा टाकायचा आहे. एक मोठा कांदा टाका, मोठा नसेल तर दोन लहान कांदे तुम्ही यामध्ये कापून टाकू शकता. तर कांद्याला छान मस्त शिजू द्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी अद्रक लसणाची पेस्ट वापरू शकता, पण मी या ठिकाणी अद्रक लसणाची पेस्ट ही घरीच बनवली आणि ते सुद्धा टाकलेली आहे. तुम्ही विकतची सुद्धा वापरू शकता. तर बघा अद अद्रक लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला टाकायची आहे, पण आधी जर तुम्ही तेलात टाकलं तर थोडीशी जळणार, त्यामुळे कांदा झाल्यानंतर आपल्याला ही टे जे पेस्ट आहे ते टाकून घ्यायची आहे. त्यानंतर थोडासा हिंग टाकायचा आहे चवीनुसार, कारण की मंडळी हिंगानीसुद्धा खूप छान असं फोडणीचं वरण बनून तयार होतं. तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने ट्राय करा. तर आपल्याला कांद्याला छान होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मसाले टाकायचे आहे. तर सगळ्यात आधी मी या ठिकाणी हळद टाकून घेत आहे आणि त्यानंतर एक लाल तिखट टाकायचं आहे, एक चम्मच लाल तिखट. त्यानंतर थोडंसं जिरं पावडर टाकलेलं आहे, त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर सांबार मसाला टाकलेला आहे. जर मंडळी तुमच्याकडे जर सांबार मसाला नसेल तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकता, पण मी या ठिकाणी सांबार मसाला टाकलेला आहे, कारण की मंडळी बँगलोरमध्ये फेमस सगळे मसाले तुम्हाला बँगलोरमध्ये मिळून जाणार आणि मसालेसुद्धा खूप छान असतात. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण एक चम्मच मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे, कारण की वरणाची क्वांटिटी जी आहे ते मी थोडीशी जास्त ठेवत आहे आणि पातळ ठेवत आहे, ज्याने की भाकरीसोबत भातासोबत आपल्याला इझिली खाता येईल. तर बघा आपण जे वरण शिजून घेतलेलं आहे ते संपूर्ण यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला छान असं मिक्स हो करायचं आहे आणि छान मस्त त्याला उकडी येऊ द्यायची आहे. तर मी या ठिकाणी अजून यामध्ये दीड ग्लास पाणी टाकणार आहे मंडळी, कारण की मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की मला याची थिकनेस थोडीशी पातळ ठेवायची आहे, कारण की भाकरीसोबत आणि भातासोबत इझिली खाता येणार. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपलं घट घट्टसर असं वरण बनून तयार झालेलं आहे. यामध्ये आपण टाकणार आहे दीड ग्लास पाणी, कारण की मंडळी दीड ग्लास पाण्याने आपलं वरण जे आहे ते मस्त असं पातळ होऊन जाणार आणि खूप मस्त अशी टेस्टसुद्धा येणार. वरण हे जास्त घट्ट नको, कारण की घट्ट असलं तर फक्त म्हणजे आपण भातासोबतच पोळीसोबतच खाऊ शकतो, पण भातासोबत भाकरीसोबत खायचं असेल तर आपल्याला यामध्ये पाणीच ॲड करावं लागेल. तर या ठिकाणी मी गरम पाणी वापरलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी थंड पाणीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर थोडीशी मस्त हलकीशी आपण यावर कोथिंबीर टाकून घेऊया, कारण की आपल्या वरणाला अप्रतिम चव देणारी ती ती म्हणजे आहे कोथिंबीर. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपलं वरण मस्त पातळ असं बनून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी आता याला मस्त उकडी येऊ दे उकडी येऊ देणार आहे. एक उकडी आल्यानंतर आपलं वरण रेडी होणार. तर बघा मंडळी, किती मस्त वाटत आहे आणि किती छान दिसतसुद्धा आहे आणि घट्टसुद्धा झालेला आहे. आता तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा या पद्धतीने आणि चुटकीला नक्की सपोर्ट करत राहा. लवकरच आपले पाचशे सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सपोर्ट करा. भेटूया मंडळी अशाच नवीन व्हिडिओसोबत आणि गावरान रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि फोडणीचं वरण जे आहे ते तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. बघा आपल्या फो फोडणीच्या वरणाला मस्त अशी उकडी आलेली आहे आणि अजून आपल्याला पाच ते दहा मिनिट याला शिजू द्यायचं आहे. पाच ते दहा मिनिट शिजू दिल्यानंतर खूप छान ही रेसिपी बनून तयार होते, म्हणजेच की आपलं फोडणीचं वरण. तर बघा मंडळी, पाच ते दहा मिनिटाच्या नंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे आणि वरणसुद्धा खूप छान बनलेलं आहे. तुम्ही ट्राय करायला बिलकुल विसरू नका आणि हो, तुमच्याकडे मसाला नसेल तरी तुम्ही मसाला स्किप केला तरीसुद्धा चालेल. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आराम करा, काळजी घ्या आणि चुटकीच्या रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया मंडळी नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.